पौर्णिमा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन सुद्धा करण्यात आलेले आहे. गुरुप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असून आपली श्रद्धा सुमने त्यांचे चरणी अर्पित करण्यासाठी आपण या स्थळी उपस्थित राहावं. गुरु की निगाही मोक्ष है, गुरु वाक्य है संपदा, सेवा गुरु की जो करे पाता नहीं वह आपदा, सब संकटों पर मात करने की उसे शक्ति मिले, गर मौत भी आए तभी आनंद ही फुले फले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या समाधीस्थळी होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये दहा जुलैला आपण सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी संस्थेच्या वतीने यावेळी आवाहन करतो.
परमपूजनीय श्री गुरुदेव, सर्वांना सप्रेम जयगुरु. या वर्षीला दरवर्षीप्रमाणे अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम द्वारा आयोजित गुरुपौर्णिमा महोत्सव समाधी स्थळावर आयोजित करण्यात आलेला आहे. माझी आपणा सर्व भाविक मंडळींना आणि गुरुदेव प्रेमींना आग्रहाची विनंती आहे की आपण या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावे. आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरुबद्दल जी श्रद्धा आहे, गुरुचं स्मरण आपण या निमित्ताने या दिवशी करत असतो. आणि वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांनी आपल्याला जे काही ज्ञान, त्यांचं कार्य त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलं आहे आणि आपलं आयुष्य चांगलं, सुखी, आनंदी करण्याचा त्यांचा एक तो प्र- प्रयत्न होता आणि याला अनुसरूनच आपल्या गुरूंचं आपण स्मरण करणे या दिवसाला म, गरजेचं आहे असं मला वाटते. म्हणून सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं. जय गुरु.